नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण फिश फ्राय अगदी झटपट कशी बनवायची ती पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो बांगडा मासा घेतलेला आहे. हा बांगडा मासा शक्यतो पूर्ण अख्खा वापरला जातो, पण मी इथे अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने काप केले तर सर्व मसाला एकसारखा लागला जातो. यासाठी लागणारा मसाला पाहूयात. अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि चेचून घेतलेलं आले आणि लसूण घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला याच ताटामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. हा प मसाला आपण एकसारखा मिक्स करून घेणार आहोत. इथे संपूर्ण मसाले आपण एकसारखे मिक्स करून घेणार आहे. अशा पद्धतीने मसाला एकसारखा मिक्स करून घेतला तर याची चव एकसारखी लागते. आता आपला मसाला एकसारखा मिक्स करून झालेला आहे. यामध्ये थोड्या प्रमाणात पाणी घालून घेऊयात आणि आपण हा मसाला ओलसर तयार करायचा आहे. यामध्ये तुम्ही लिंबू घातला तरी चालेल आणि कोकमचा रस घातला तरी चालेल. मी सुरुवातीलाच लिंबू आणि मीठ माशाला लावून ठेवलेलं होतं, त्यामुळे मी आत्ता वापरणार नाहीये. आता या माशाचे काप आपण यामध्ये घालून घेऊयात. संपूर्ण माशाचे काप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि एकसारखा मसाला या पीसला लावून घ्यायचा आहे. इथे मी संपूर्ण पीसला अशा पद्धतीने मसाला लावून घेतलेला आहे. राहिलेल्या माशानेही आपण असाच मसाला लावून घ्यायचा आहे. इथे प्रत्येक पीसला आपण मसाला लावून घेतलेला आहे. आता हे ताट आपण असंच बाजूला ठेवून द्यायचं. दहा ते पंधरा मिनिट आपण हे मासे मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. मसाला छान असा यामध्ये मुरला जातो. दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. आता आपण हे मासे पाहूयात कसे दिसत आहेत. तुम्ही बघा, मसाला छान असा यामध्ये मुरला गेलेला आहे. आता याला लागणारं कोटिंग तयार करून घेऊयात. इथे मी प्लेटमध्ये दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये दोन चमचे बारीक रवा घालून घ्यायचा आहे आणि अगदी थोड्या प्रमाणात यामध्ये मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडंच वापरायचं आहे. सुरुवातीपासून आपण मीठ भरपूर वेळा लावलेलं आहे. आता हे पीठ आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की यामध्ये चार चमचे मोहरीचं तेल घालून घ्यायचं आहे. इथे आपण मोहरीच्या तेलाचाच वापर करणार आहोत. आता यामध्ये मॅरिनेट झालेला माशाचा पीस आपण घेऊन या पिठामध्ये संपूर्ण कोट करून घ्यायचा आणि हा पीस आपण तेलामध्ये तळण्यासाठी सोडून द्यायचा. इथे आपण कडकडीत तेल गरम केल्याशिवाय सोडायचं नाहीये. तेल आपलं कडकडीत गरम झालं की यामध्ये प्रत्येक पीस आपण अशा पद्धतीने सोडून घेणार आहोत. मासा तळायला जास्त वेळ लागत नाही. अगदी कमी वेळामध्ये मासा छान असा शिजला जातो आणि आतपर्यंत मुरला जातो. आणि त्यात आपण याचे पीस बारीक केलेले होते, त्यामुळे याची टेस्टही छान होणार आहे आणि आतपर्यंत मासा क्रिस्पी तयार होणार आहे.
आता एक बाजू याची छान अशी भाजली गेलेली आहे, दुसरी बाजूही आपण अशाच पद्धतीने भाजून घेऊयात. मासा तळत असताना गॅस मंदच ठेवायचा, म्हणजे मासा छान असा तळला जातो आणि क्रिस्पीही तयार होतो. तुम्ही बघा, यातून तेल असं बाहेर निघायला लागलं की समजायचं मासा आतपर्यंत शिजला गेलेला आहे. आता आपण हा तळून झालेला मासा बाजूला काढून घेऊयात. संपूर्ण मासे आपण बाजूला प्लेटीमध्ये काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर तुम्ही मासा बनवला तर तो चवीला छानच लागणार आणि आतपर्यंत क्रिस्पी होतो आणि मसाल्यांचा फ्लेवरही आतपर्यंत छान मुरला जातो. इथे तुम्हाला मी एक टिप सांगते, मोहरीच्या तेलामध्ये मासा फ्राय केला तर भांड्यांचाही वास खराब येत नाही आणि मासाही चवीला टेस्टी तयार होतो. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.